बस. घरच्यांनी लग्नासाठी सांगितलं होतं, म्हणलं एकदा तुला विचारून बघावं, तुझ्या काय काय अपेक्षा आहेत ते.
हं. माझ्या अपेक्षा हे किती आहेत?
हा. पाच.
हं. माझे पाच अपेक्षा आहेत.
हा.
मुलाला पाच अंकी पगार पाहिजे.
हा.
फोर व्हीलर पाहिजे, ती पण चांगली.
चांगली म्हणजे कोणती काय?
हां, म्हणजे महाग पाहिजे, ऑडी वगैरे असं.
हम्म.
आणि 3 BHK flat, two wheeler पाहिजे आणि मुलगा एकुलता एक पाहिजे, तो पण पुण्यात राहणारा.
ह्या अपेक्षा आहेत का?
हो.
बरं, आणखी काय?
नाही, सांगितलं ना तुम्हाला, पाच अपेक्षा सांगितल्या ना मी तुम्हाला.
हा. अजून पण काय अपेक्षा असतील ना?
आहेत ना, ऐकायची का तुम्हाला?
हो.
हे बघा, मला फिरायला आवडतं. संडेला पिक्चर, त्याच्यात पिझ्झा बर्गर पण पाहिजे. परत मला शॉपिंग करायला तर खूप आवडतं. आणि जर कुठं तुम्ही हॉटेलला वगैरे नेलं जेवायला तर फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे.
हो हो, ह्या अपेक्षा आहेत.
हो, मग असणारच.
बरं, मला एक सांग, तुमचं घर चांगला बांगला बिंगला असेल, पुण्याकडं पण एक आणि गावाकडं पण एक.
नाही, आमचं एकच आहे, ते पण रेंटनी.
रेंटनी?
हो, 1 RKचा.
ओके. आणि तुझ्या पप्पांचं साधारणपणे वय किती असेल?
50.
50 वय. बरं, मला एक गोष्ट सांग की तुझ्या पप्पांनी 50 वय असून 50 वयापर्यंत एवढं कमवून नाही ठेवलं, तर मी एक साधारणपणे 25 वर्षाचा मुलगा आहे, तर माझ्याकडून तू इतक्या अपेक्षा कसं काय ठेवू शकतेस? बरं, मला अजून एक गोष्ट सांग.
काय?
तू लास्ट पिझ्झा खाल्लेला किती दिवस झालं?
नाही, खायचं आहे अजून मला.
अजून खायचं आहे? अरे वडापाव खाणार आहे तुम्ही लोक, तुम्ही पिझ्झाची कसं काय अपेक्षा करू शकता?
नीट बोला तुम्ही.
नीटच बोलतोय मी. आपण काय येतं, आपल्या अपेक्षा किती येतं ह्याचा पण विचार केला पाहिजे ना.
मग मी मुलगी आहे, अपेक्षा असतातच ना मुलींच्या. आता लग्न झाल्यावर चांगला नवरा, वेल सेटेड पाहिजे, पैसेवाला पाहिजे, जेणेकरून आमच्या इच्छा तो पूर्ण करण. मग ह्या अपेक्षा तर प्रत्येक मुलीच्या असत्या.
5 आकडे पगार पाहिजे, ठीक आहे. आणि तू जे हे सगळ्या गोष्टी सांगितल्यात ह्या गोष्टीला 5 आकडे पगार पुरण का, मला एवढं सांग.
का नाही पुरणार?
अरे तू लय मागत आहे, तू परवडेबल विषयच नाही तुझा.
बरं मग?
पण तू मला आता सांग, तुझ्या ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तर त्या तुझे ते स्वप्न सोड, माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या सोड, पण तू जे जे करती त्या गोष्टी तू दर महिन्याला तुझ्या बापाकडून पण, बापाच्या इकडे असताना पण त्या गोष्टी करते का सगळ्या? जसं की शॉपिंग, महिन्यातून 4 बारा पिक्चर बघणे, 4 बारा फिरणे, मेकअप करणे आणि हे करणे, करते का ह्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या?
बापाने नाही पुरू शकलं, मग त्याच्यामुळे तुम्ही नवऱ्याकडून अपेक्षा ठेवते ना.
हा, मग माझं तेच म्हणणं आहे, तुझं 22-23 वय या, एवढ्या वयापर्यंत तुझ्या बापाने हे सगळ्या गोष्टी पुरवलं नाही तर मग तू होणारा नवऱ्याकडून पण जरा कमीच अपेक्षा ठेवल्या पाहिजे. तुझ्या अपेक्षा म्हणजे तू जे 5 आकडे म्हणली ना, 6 आकडे पगार असला तरी त्या कंप्लीट होणार नाहीत.
कळलं? बरं चल आता लय झालं तुझं. तू मला परवडायचा विषयच नाही. तू तुझ्या घरी तू सांग, नाही तर मी सांगतो. आपला विषय संपला. चल, जे आपापल्या उद्योगाला लागलेलं बरं.